कहाटूळ गावात दारू बंदीसाठी महिलांचा एल्गार. याबाबत सविस्तर माहिती अशी की नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामधील कहाटूळ गावात पोलिसांचा धाक जणू काही संपला असून अनधिकृतपणे दारू विक्री सरासरीपणे सुरू आहे. दारू व्यसनपायी कोणी आपला मुलगा गमावला असून गावातील शेकडो महिलांचे कुंकू पुसले गेले आहेत, तर चिमुकले मुलांनी या दारू व्यसनामुळे बाप गमावले आहेत. गावातील शेकडो तरुण दारूच्या व्यसनारी गेली असून गावानं दारूबंदीसाठी महिलांनी कंबर कसली आहे. गावात दारू हद्दपार करण्यासाठी महिलांनी सरळ जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आपली व्यथा मांडली. जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन दारूबंदीसाठी निवेदन देण्यात आले. गावातील युवक मोठ्या प्रमाणात आपले आरोग्याचे नुकसान करून घेत आहेत, तसेच कुटुंबात कलह वाढत आहे. पोलीस प्रशासनाने या गंभीर बाबीची तात्काळ दखल घेऊन कहाटूळ गावातून दारू हद्दपार करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी महिलांनी काय सांगितले ते सविस्तर माहिती त्यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी अब्रार अन्सारी, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तठोई नंदुरबारले उठून कलेक्टर ऑफिसले गऊत, कलेक्टर मॅडमले भेटणूत, मॅडमने सही दिदी. बट काय सांग, ते काठोड गावले दारू बंद होईल आज सांगितलं.
कितला दिन?
तर मग आम्ही आंदोलनाला बसणार आहे.
कितला दिन में बंद कराना आश्वासन दियेले?
2 दिवस, सोमवारपर्यंत.
आणि जर बंद नाही करा तर मग त्या
अधिवेशनला बसणार आहेत आम्ही.
बरं.
नाही दिलं का आम्ही अधिवेशनला बसू आम्ही. जोपर्यंत दारू बंद होतं तोपर्यंत आम्ही अधिवेशन, इथं अधिवेशन सोडून जाणार नाही.
आमने मांग मोर चालसो तो ना, आमने मांग येवाना दिन कलीस नव सपा सप देवाना, दारूना अड्डा फोडाना व.
हा, सांगितलं.
दारूना अड्डा फोडा साऱ्यांना.
ते
आम्ही सांगत दारूना अड्डा आम्ही का फोडू? तुम्ही लेता हप्ता लेता, आम्ही कसं काय अड्डा फोडतो? तुम्ही गावना मुख्य पोलीस पाटील, सरपंच.
आणि जे असलं ते लोक आहेत, ते हप्ता घेतात आणि हप्ते घेऊन सगळे अड्डे चालू करून जातात. मग आम्ही तर गेलो होतो बंद करायला, आम्ही तर बंद करून आलो होतो, पण नाही, पैसे घेतले का खिशात टाकले का चालले ते. आणि लहान लहान पोरं, लहान लहान पोरं मुलं दारू पित आहेत, घरामध्ये आई बापांना शिव्या गाळ्या करतात, मारतायत, बोचकतायत. ही बाईला किती बोचकलेलं आहे बा त्यांच्या
घरातनं पैसे नाही आणत, काही नाही आणत.
हे बघा.
खाऊ आम्ही आणि त्यांना दारू पाजू.
ही बाई. ही बाईला बोचकलेलं आहे.
आंडोरनी मुलाने बोच केलं. मग ते बाईने
मग आम्ही किती सहन करणार?
अजून मी कधी येते त्या दारूबंदीसाठी महिला कधी काय ते मला काय सांगतात, हिला तलवार तोडून टाकणार, हिला कधी आम्ही मारणार, हिच्या घरी जाऊन दंगा करणार. आम्ही कधी मेलो होतो आमच्या बायकांना ना जमलं नाही पोषेल का?
बाया बिन बाया होत्या.
मी बोलले तो आज म्हणून जा.
म्हणे बायकोले दंडा.
आज म्हणून जा, मी पोसात तयार आहे.
दारू पिऊन म्हणे बायकोन गच्ची दाबेली दी इथली मध्ये जीप काढली ती म्हणे अशी सभा दी तटे आणि मीटिंग माटे होऊन येणे दादा ज्या लढी लढी चाहणार बाया त्या तटे गावाला आम्ही नवरा पेटा तरी बी आम्ही गेले ताटे. सकाळी मोठ्या त्या सभा गेले आम्ही आटे.
मग.